Hello everyone, welcome back to my channel. भरपूर दिवसांनी vlog करते. इथे ना मी पिल्लूचा ब्रेक ब्रेकफास्ट करते. तिला आहे ना ऑमलेट आणि ब्रेड देते. सो मी कसं करते त्याची तुम्हाला क्विक रेसिपी अगदी शेअर करते. अंडं घेतलं, त्याला नीट फेटून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं. जसं तुमचं बाळ खातं, जसं तुम्ही खाता तसं तुम्ही ॲड करू शकता. हे मी पण खाते, आम्ही पण खातो, हे आपण पण खातो मोस्टली करून. आणि नंतर त्याच्यामध्ये ब्रेड डिप केला, दोन्ही साईडनी त्याला अंडा असं अंड्याची कोटिंग लावून घेतली आणि मस्तपैकी पॅनवरती ना बटर किंवा तूप जे काही असेल ते टाकायचं आणि मस्तपैकी जे आपण डीप केलेलं अंड्यामध्ये ब्रेड ते टाकून द्यायचं. अगदी मस्त लागतं. थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत ना त्याला शेलो फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून ते चांगलं लागतं. आणि बटर किंवा तूप आहे ना थोडंसं जास्त टाकलं ना की त्याचा क्रिस्पीनेस आहे ना चांगला येतो. आणि आतमध आतमध्येपर्यंत असं ब्रेडच्या ते तूप किंवा बटर आहे ते गेलं ना की मग त्याची टेस्ट पण चांगली लागते. सो असं आहे ते मी पिल्लूला कधी ना कधीतरी देते. ओन्ली ब्रेड बटर देते, कधी कधी असं देते, कधी कधी ऑमलेट आणि ब्रेड देते. असं डिफरंट डिफरंट पद्धतीने मी तिला देते. सो ब्रेड अगदी शेलो फ्राय करून झालेला. आता त्याच्यावरती चीज टाकत होती. तुम्ही जर चीज वापरत असाल ना तर आहे ना अमूलचा यूज करा. मी पिल्लूला कधीतरी चीज देते, थोडीशी टेस्टला असं काहीतरी वेगळं. छोटासा क्यूब होता तो दिला, अमूलचा दिला आहे मी तिला. अमूलचं चीज आहे ना एकदम मस्त. तुम्ही बघताय पण ते कसं स्प्रेड होते, जसं की मी बटरच लावते अशा प्रकारे ते स्प्रेड होते. अगदी थोडासा घेतलेलं. सो अशा प्रकारे रेडी झाले. आता तिला भरवून घेते मी. हाय, तर welcome back to my channel. भरपूर दिवसांनी आता लाँग व्हिडिओ पण चालू केलं आहे, ऑलमोस्ट भरपूर दिवसांनी. सो आता सगळी कामाला सुरुवात. पिल्लूचा ब्रेकफास्ट झाला, माझा पण ब्रेकफास्ट झाला. मी तर चहा आणि ब्रेड खाल्लं. पिल्लूला तर तुम्हाला मी ती तुमच्याजवळ रेसिपी एक शेअर केली, ते तिला भरवलं. आणि आता ती आहे का हवे काय इकडे नाही आहे कबडमध्ये. आता तिला ना मला एंगेज करण्यासाठी असं काही ना काहीतरी द्यावं लागतं, जेणेकरून ती एंगेज होईल. हे घे. आणि मग ती एंगेज झाली की माझी कामं होऊन जातात. काय कधी कधी काय समज काय हवे. काल पण असंच झालं, तिला हवे होतं चॉकलेट आणि मला कळलं नाही तिला फोडून हवे की कसं हवे. काय हवे, काहीच नाही आहे त्याच्यात. तिला फोडून हवे कसं हवे मला काहीच समजत नव्हतं. मग मी ते फोडलं आणि फोडल्यानंतर त्याचं म्हणणं होतं की मला परत जॉईन करून दे, तर जॉईन कसं करून देऊ. सो पा हळूहळू सो आता टिकली घेऊन गेले तिला ना, रात्री शू केली तिने. सो पॅन्ट आहे तिची, ती उलटी घातली. आता चला पटकन आवरते. आता अशी काहीतरी आहे. सकाळी अजिबात आवरून नाही, आवरलं नाही. दीपक गेला, त्याच्यानंतर पिल्लू झोपलेली. सो पटकन टिफिन केलं. हे रात्री कपडे आता असेच सुकट. आज कुठे जरासं ऊन पडलं आहे, नाही तर पाऊसच चालू आहे. आज थोडंफार ऊन पडलं, जरा बरं वाटतंय. आज पाऊस नको पडायला, थोडं तरी ऊन हवेच हवे. आता हे कपडे सगळे घडी करते, बेड वगैरे नीट करते आणि मग क्विक तुम्हाला भेटते. पिल्लू बघा काय करते. हे असंच चालू असतं. टिकली लागली हाताला, काय लागलं मग कशाला लावते, कुठे?
पडली दे. ह्या असं तिचं चालू असतं. सो पण आवरायचं आहे. तर एक एक रूम आहे ना मी पटपट आवरून घेते, म्हणजे ते मला बरं पडतं. पहिला बेड आवरते, चलो. आणि आता आहे ना इथे मी बेड आवरून घेते. ते पिल्लूचं सध्या कसं चालू आहे की सारखं सारखं तिला उचलून हवे, पाच पाच मिनिटांनी उचलून हवे. मी दिसली ना काय करताना की तिला उचलून हवे. म्हणजे आता ह्या फेजमध्ये आहे आम्ही की जास्त वेळ उचलून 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 ह्या फेजमध्ये, म्हणजे प्रत्येक महिन्याला प्रत्येक आठवड्याला वेगळा फेज चालू झाला आहे आता असं वाटतंय मला. त्याच्यामुळे ना मला ब्लॉग करायला पण खूप कंटाळा यायचा, कारण का दमून जायची. तिला दहा वेळा उचल, दहा वेळा खाली ठेव, तिला हवे ते काही कधी कधी आहे ना काही गोष्टी समजत नाही त्यांना काय हवे काय नको. म्हणजे आता सपोज जर आपण त्यांना मी लास्ट टाईम मागच्याच वेळेला मी तिला कॅडबरी दिलेली, तर तिचं म्हणणं होतं आधी फोडून दे, आणि तिचं क्विक मुवमेंट असं झालं की तू फोडू नको मी खाईन, अशा पद्धतीने झालं. म्हणजे मी फोडल्यानंतर तिचं असं झालं की मला फोडलेलं नको, मी स्वतः फोडेल असं झालेलं. आणि ऑलरेडी ते फोडलेलं, त्याच्यामध्ये तिचे एवढे टँड्रॉम्स, म्हणजे तिला मग तिला रागच येणार, मग तिला ते नकोत, मग तिला ते दुसरंच हवे, अशा प्रकारे ते चालूच असतं आता सध्या. सो बेड वगैरे आवरून घेतला, कपडे होते ते फोल्ड करून घेतलं आणि पिल्लू ते बेडवरती बसून फरसाण खात होती, म्हणजे माझं लक्ष पण राहील म्हणून मी तिला दिलेलं. बेड आवरून झाल्यानंतर पटपट आहे ते किचन आवरून घेतलं, उरलेली भाजी वगैरे काढली, भांडी होती ती वॉश करायची बाजूला काढून ठेवली आणि तोपर्यंत म्हटलं कपडे मशीनला लावते, म्हणजे भांडी होईपर्यंत माझी मशीन आहे ती होऊन जाईल आणि मग लगेच कपडे आहेत ती सुकत घालेल. सध्या दोन तीन दिवस झालं ऊन थोडंसं पडतंय, म्हणजे संध्याकाळी थोडंसं पाऊस हलका पडतो पण सकाळपर्यंत ऊन असतो ऊन असतं, त्याच्यामुळे मग बेडशीट वगैरे असं एक्स्ट्राचं काय असेल ना जे की आपल्याला पाऊस चालू झाला की वॉश करता येणार नाही, ते सगळं मी आहे ते पटपट वॉश करून घेतलं. आणि नंतर मग बाहेर जाऊन ब बघत होती कचरा डस्टबिन म्हणजे रिकामा झाला आहे का, पण कचरा काही घेऊन नव्हती गेलेली ती. सो तेच बघायला गेलेली मी. आणि पिल्लू आहे ते बसलेली तिच्या टॉईजसोबत वगैरे खेळत होती, म्हणजे डॉग आणि कॅटसोबत काहीतरी तिचं बोलणं चालू होतं, त्या दोघांना एकमेकांना मारत होती, काय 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 तिचं चालू होतं. मग येताना दिवा घेऊन आली, बाहेर दिवा लावते तो, म्हटलं तो पण धुवून टाकेल, कारण का बरेच दिवस झाले तो धुतला नव्हता आणि बाहेर असतो ना त्याच्यामुळे खूप सारी डस्ट बसून गेली बसते. आणि आता सोफ्याची बेडशीट आहे ती पण खराब झाली. म्हणजे पिल्लू काय करते ना, स्केच पेननी लिहिते, कधी काय खाते, पाणी सांडते, आमरस सांडते, दही सांडते, असं काही लिक्विडी असताना ते तिच्या हातून सांडून जातं. सो सोफ्याचं आहे ते बेडशीट वगैरे म्हटलं चेंज करेल, पण नंतर म्हटलं जाऊन दे उद्या चेंज करेल. सो ते सगळं क्लीन केलं आणि आता इथे पटकन भांडी वगैरे आहे ती वॉश करून घेते. नंतर मग भांडी वॉश करायचं राहिलं ना की झालं ना की मग थोडीशी कामं कमी होऊन जातात, कारण का पिल्लू झोपल्यानंतर म्हटलं ना भांडी घासायचं पण ते मग नाही होत, कारण का मग त्या भांड्यांच्या आवाजाने ना ती उठून जाते. सो ती उ जागी असते ना तोपर्यंत मी एवढं करते की माझी कामं आहेत ना ती पटपट, जेवढी आवाज होतो ना कामांचा, म्हणजे भांड्यांचा म्हणा, असं आवाजवाल्या गोष्टी असतात ना त्या कामं मी पटपट करून घेते ती जागी असते तोपर्यंत. सो पटकन भांडी घासून घेतली आणि ती ऑलमोस्ट आज आहे ना साडेआठ नऊ वाजता झोपलेली उठलेली.
सो ती थोडीशी लेटच झोपणार होती, मला माहिती होतं, म्हणून माझं चालू होतं सगळं काम निवांत करायचं. निवांत म्हणजे चालू होतं स्पीड, कारण का तिचं मध्ये मध्ये येणं जाणं म्हणजे उचलून घे, मला हेच हवे, मला ते नको, तसंच हवे, असंच हवे, हे चालूच असतं तिचं. आणि मी भांडी घासेपर्यंत मी नंतर जाऊन बघितलं तर पिल्लू सोफ्याच्या अगदी कोपऱ्यात बसलेली आणि डॉग आणि कॅटला काय बॉल बॉलने खेळवत होती, त्यांना काहीतरी समजवत होती, त्यांना बोलत होती असं नाही करायचं, तसं नाही करायचं. म्हणजे मी तिला कधी कधी बोलते ना, पिल्लू पाय नाही मारायचा, हाताची घडी घालायची, गप्प बसायचं, ते सगळं त्यांना सांगत होती. शू करत होती त्यांना, म्हणजे तोंडावर बोट आपण ठेवून बोलतो ना, चुप्प बस, तसं पण ती करत होती. म्हणजे असं तिचे वेगवेगळे प्रकारचे खेळ चालू होते त्यांच्याजवळ. असे त्यांना कोपऱ्यात घेऊन गेलेली. म्हणजे काम करत किचनमध्ये काम करत असते ना तरी मला हॉलमध्ये दहा वेळा येऊन बघावं लागतं की ती काय करते, काय नाही, काय चाललं आहे. कधी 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 काय होतं, सोफ्यावरती चढते, तो समोर स्टूल दिसतोय ना तो आणते, त्याच्यावरती उभी राहते, पाय ठेवते. सो या गोष्टी ना तिच्या मला तिच्याजवळ बघा म्हणजे मला बघावं लागतात. हल्ली हल्ली तर फिश टँकमध्ये पण तिचा हात पोचतो, म्हणजे जी स्लायडिंगची विंडो आहे त्याच्यावरती असं थोडंसं उंच आहे, तिथे पाय ठेवते आणि पाय वरती केले की इझिली कुठलीही गोष्ट फिश टँकमध्ये जाते. अशा छोट्या छोट्या गोष्टीवर ना आता लक्ष ठेवावं लागतं. जसजशी मोठी होते ना तसं तसं खूप लक्ष ठेवावं लागतं. आणि एकदाची एकदम मोठी झाली आणि समजायला लागणार की थोडं तेव्हा माझं काम कमी होईल आणि मला जे माझं रुटीन आहे ते फॉलो करता येईल. कारण का सध्या ना असं काही स्पेसिफिक रुटीन नाही आहे. तिचं रुटीन सेट तिचं रुटीन सेट आहे, पण माझं रुटीन आहे ना सेट नाही आहे. कारण का कसं होतं, त्यांचे टँड्रम्स कधी कुठल्या टायमिंगला येतात, काय येतं, कधी हट्टीपणा करतात त्याच्या त्यावर त्यावर असतं. त्यांना कधी झोप येते त्यांना म्हणजे. आणि कसं होतं, दिवसभर ती आणि मीच असते आणि आजूबाजूला मुलं असले तरी ते दिवसभर खेळायला येऊ शकत नाही. फक्त ते संध्याकाळचं किंवा सकाळी असे आले तर ते पण अर्धा एक तास एवढंच. मग दिवसभर ती पण कंटाळून जाते आणि मी पण कंटाळून जाते. मग असं काही ना काहीतरी ती तिला दिलं किंवा ती एंगेज झाली ना की मग तेवढा तिचा टाईमपास होतो आणि ती एकटी तरी किती खेळेल, कशाने खेळेल असं होऊन जातं तिचं पण. सो ती जे काही मागते, जे का ज्या गोष्टीने ती खेळते ना, मी तिला ते देऊन टाकते. अगदी तिने ते मेस केला ना, म्हणजे खराब केले ना तरी चालून जातं तिचं, तिला खेळायला देते मी, कारण का त्याच्यात ती इन्वॉल्व होऊन जाते. नंतर तिथे खेळून झालं डॉग आणि कॅटसोबत. नंतर हे माझ्याकडे पंप होतं, कसलं तरी आठवत नाही आहे मला, तर ते त्याच्याने खेळत होती ती, त्याला काय करत होती काय माहिती.
माझं सगळं आवरून झालं आहे, किचन, बेडरूम, हॉल. हॉल म्हणजे परत मेस झाला आहे, भांडी वगैरे झाले. आता मला काय करायचं आहे, पिल्लूची आंघोळ आणि माझी आंघोळ. आता पिल्लूला आंघोळ घालते, मग मी आंघोळ करते. सो आणि मग देवपूजा आणि मग पिल्लूचं जेवण. सो आता एवढंच बाकी आहे, बाकी सगळं ऑल डन झालं आहे. आता पिल्लू जेवढा पसारा करेल तेवढा मला आवरायचं. पिल्लूनी बघा काय केलं, सगळं असं पसरवून टाकलं. आता हे मला सगळं आवरावं लागेल. आता तिचं झालं, तिची आंघोळ वगैरे झाली ना की आवरू. चला आता पटकन आंघोळ वगैरे करते आणि मग डिरेक्टली भेटते तुम्हाला. दोघींची आंघोळ झाली आमची, पिल्लूची रेडी, पिल्लूला रेडी वगैरे केलं आहे. फक्त टिकली लावायचे, पण ते अजून काही ते लावून देत नाही, इरिटेट होते. मी अजून रेडी व्हायचे. सो थोडंसं तिला पॅम्पर करून मी रेडी होईल. हे बघा, पिल्लूची जस्ट आंघोळ झाली आणि आता बस बसले खेळणी घेऊन. आता फक्त पिल्लूचं जेवण बाकी आहे, बाकीचं झालं आहे सगळं. मी आज केली आहे तोंडलीची भाजी, ते पण एकदम घाईघाईत केली. आणि सध्या तरी आहे ना असा विचार चालू आहे, आता बघूया. मी मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं आहे की कन्सिस्टन्सी माझ्यामध्ये नाहीच आहे. म्हणजे आधी आधी स्टार्टिंगला केलं बरोबर, पण जसजसे पिल्लू मोठे होते ना तसेच तस तसे ब्लॉग्स पण ना खूप कमी येत आहेत, लेट येत आहेत, येतच नाही, महिनाभर येत नाही, आठवडाभर येत नाही, असं होत चाललं आहे. सो त्याच्यामुळे मी पिल्लूकडे बघते, कारण का तिला मी दाखवते. सो त्याच्यामुळे आहे ना मग मी असं डिसाईड केलं की जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ना त्याचं चॅलेंज बघते, टेन डेजचं घेतलं आहे, फक्त टेन डेजचं. कारण का टेन ए त्याच्या त्याच्यावर नाही लिहायचं आहे बाई, इथे लिही, तिथे लिही, इथे लिही. तर त्या टेन डेजमध्ये मी मिनी ब्लॉग कंटिन्यू टाकेल. टेन नंतर ट्वेंटी थर्टी असं स्टेप बाय स्टेप घेईल. बघूया, let's see होते का ते माझ्याने, किती दिवस होते किती दिवस नाही करत. आणि एक अल्टरनेट डेजमध्ये लाँग व्हिडिओ टाकेल, कारण का लाँग व्हिडिओचं कसं होतं, डेली नाही टाकू शकत, कारण का एडिट करायला टाईम लागतो आणि कंटिन्यू फोन हातात घेतला ना तर पिल्लू मग थोडीशी हे होऊन जाते, क्रँकी होऊन जाते की माझा फोकस तिकडे, तिच्याकडे फोकस नाही. आणि तिचं कसं आहे, तिच्यावरती फोकस हवे तिला, तिच्याकडे फोकस नाही दिला ना की मग ती इरिटेट होते आणि मग डायरेक्ट बोलते ते टी व्हीला. सो त्याच्यामुळे मग ते vlog वगैरे कमी यायला लागले माझे, असं काहीतरी झालं. आणि तिचे टँट्रम्स पण खूप वाढले, मस्ती पण खूप करत होती. सो त्याच्यामुळे मग मी ते अवॉइड केलं, म्हटलं जाऊ दे, मी पण थोडासा रेस्ट घेते, कारण का तिला सांभाळून सगळं एडिट करणं ना खूप कंटाळा येतो मला. सो त्याच्यामुळे सो आता काय करते, अल्टरनेट डेजला लॉंग व्हिडिओ होतील. आणि चला बघूया आता, let's see कसं काय माझ्याकडनं फॉलो होतं आहे. सो चला आता हाय कर समायरा, समायरा से हाय हाय हाय. सगळ्यांना फ्लँकीज दे, thank you. सगळ्यांना बोल या, बोल या, या बोल, खाऊ खायला या बोल, खाऊ खायला या बोल, बोल कर या या. सगळ्यांना ट्विंकल ट्विंकल बोलून दाखव. बाबा ब्लॅक शिप बोल, ब्लॅक बाबा ब्लॅक शिप बोल. असं चालू असतं. मूड असलं की सगळं करते, मूड नसला तर काहीच नाही करत. सो चला, केस पण भरपूर वाढले तिचे, आता घरीच कापतो आम्ही. सो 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 भरपूर वेळा येते माझ्या पिल्लूचे. आता साडे अकरा वाजले, जेवण करायला घेऊ की नको घेऊ पिल्लूचं असं चाललं. चला बघते काय पुढे होते, तुमच्याजवळ मी शेअर करते. आता हे टॉय काढले, म्हणजे सारखं सारखं वेगवेगळी खेळणी काढतेच काढते आणि पसारा होऊन जातो. सो भरपूर सारा पसारा होतो, हॉलमध्येच होतो, बेडरूममध्ये क्वचित होतो, क्वचित म्हणजे क्वचितच, नाही तर बाल्कनीमध्ये होतो. सो तिचं चालू आहे सध्या, ह्याच्यानेच खेळते ती, तिला मज्जा वाटते खेळायला. सो नंतर मग तिच्यासोबत थोडासा असा टाईमपास केला, त्याच्यातून ते उलटं केलं, त्याच्यामधून तिला आवाज देतो, असं काय काही वेगवेगळ्या प्रकारचे तिला गेम दाखवते आणि खेळत बसते. माझा पण टाईमपास होतो, तिचा पण टाईमपास होतो. जेवढी ती दमेल ना तेवढी ती शांत झोपेल आणि मला पण थोडा रेस्ट भेटेल. म्हणून माझं एवढं असतं की तिला चांगलं दमवावं, जेणेकरून मी पण शांत बसेल आणि ती पण खूप टाईम झोपेल. सो सगळा पसारा आहे तो पटकन आवरून घेते म्हटलं, नंतर मग तिला जेवायला भरवून घेईल, कारण का ऑलमोस्ट आता पावणे एक होत आलेला. सो म्हटलं पटपट जेवण, तिचं खेळणी आहे ती सगळे उचलून घेईल आणि ती खेळेल तोपर्यंत. गाडीने खेळत होती, म्हटलं सगळं आहे ते उचलून घेते. असा भरपूर पसारा होतो, हा तर काहीच नाही, खूप होतो. आणि उचललं ना की तिचं म्हणणं असतं की उचलू नको, मला खेळायचं आहे. म्हणजे ती उचलून आपण नीट ठेवलं ना की ती परत आणते आणि तो पसारा करून देते. सो ते पटकन उचलून घेतलं आणि मी जेवून घेतलं. पहिलं पसारा आवरून झाल्यानंतर मी जेवून घेतलं. कुकर पिल्लूचा थंड होत होता आणि माझं जेवण झाल्यानंतर पटकन मी भांडी आहे ती माझी घासून घेते. म्हटलं कुकर आहे तो मी नंतर घासून घेते, पहिला माझा आहे ते घासून घेते. मी आज केलेली मला तोंडलीची भाजी, म्हणजे दीपकला टिफिनला केलेली तेच. सो ते मी जेवून घेतलं आणि नंतर मग पटकन पिल्लूला आहे ते भरवायला घेते. तर जस्ट आमचं पिल्लूचं जेवण करून झालंय. आता तिच्यासोबत खेळत होती आणि पिल्लू आहे इथे, घे पकड. हां, समायरा इथे आहे, ती तिच्यासोबत खेळत होती. आता तिचं जेवण झालं, ऑलमोस्ट आता पावणे एक झालाय. बघूया आता जेवून झोपली तर ठीक आहे, नाहीतर उठल्यावर तिला भरवेल. Let's see आता काय होतंय. छान पिल्लू आमची साडेतीनलाच उठली. उठल्या उठल्या तिने फरसाण खायला चालू केलं. जेवण तिचं झालंय. मी मला केली आहे मॅगी. ह्यातली पिल्लू थोडीफार खाते, म्हणजे एवढं देत नाही तिला, तिखट करते ना मग ती खात नाही. मुद्दामून मी तिखट खाणार नाही मग ती खात नाही. एक असं एक स्लाईस वगैरे बोलतात ना तसं ती खाते बस, बाकी काय नाही. सो आता मॅगी कर करते, कारण का मी आहे ना अकरा हां बा साडे अकरा वाजता जेवली आहे, त्याच्यामुळे खूप भूक लागते. सो मॅगी करते आणि मग पाचच्या दरम्यान मॅगी खाऊन झाली की चहा पिते.
सो चला, आता आज मी करणार होती ना ती viral चहाची रेसिपी, हे झाली आहे ना ब्रेडची, ते करणार होती. हां थांब, ते करणार होती, पण माझ्याकडे मलाई नाही. नो, हां नो नो. सो चला पटकन खाऊन घेते आणि मग भेटते. चहा वगैरे खाऊन झालं, पिऊन झालं, मॅगी वगैरे खाऊन झाली आणि आता तिचा हा गेम नवीन झाला आहे. हा छोटा स्टूल घेते, त्याच्यावरती उभी राहते आणि मला बोलते पकड. म्हणजे असे वेगवेगळे गेम ती काढते आणि त्याच्यामध्ये तिला मला एंगेज करावं लागते आणि ती देखील होते. ते खेळून झाल्यानंतर तिला मग तिला ओरडल्यानंतर मग तिने स्लायडिंग आणलं, कारण का त्याच्यावरनं नाही ती उडी मारत होती, पाय सटकेल पडेल त्याची तिला जरा पण भीती नाही. सो मी तिला म्हटलं ते ठेवून दे आणि पहिले स्लायडिंग घेऊन ये. सो स्लायडिंग आणली तिने, म्हणजे मीच आणली तिला, फक्त तिने थोडं पुढे आणल्यानंतर मग मी तिला आणून दिली बाल्कनीमध्ये. सो आता त्याच्यासोबत खेळत होती. स्लायडिंगवरती दिवसभरात खूप खेळते, स्लायडिंग, टनल म्हणा, तिचे टॉईज, ड्रॉइंग बुक, त्याच्यानेच तिचा थोडासा टाईम स्पेंड होऊन जातो. नंतर मग आतमध्ये आलो, ते खेळून झाल्यानंतर थोडं तिला फ्रेश वगैरे केलं आणि तिचं परत खेळणं होतं ते चालू झालं. बघताय सोफ्यावरती असंच सगळं लिहून टाकते आणि तिला किती ओरडलं ना मग ती रडायला लागते. म्हणून जे काय करते ना ते मी तिला करून देते. सोफ्याची बेडशीट आहे ती धुवून निघून जातात, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही मला. वॉशिंग मशीन पण वॉशिंग मशीनमध्ये ते निघून जातं, असं नाही की आपल्याला हातानेच धुवायला आहे, ते निघून जातं इझिली. सो आता पिल्लूला मिल्क आणि बिस्किट भरवते. हे मला तिला आता बाकीचं असं काहीच नको आहे, हे वाला बिस्किट भरवते. हे मी तिला सध्या हे नवीन तिला देते. याच्यामध्ये भरपूर नट्स वगैरे आहेत, ओट्सच आहे. हे तिला दुधासोबत देते कधीतरी. म्हणजे जशी मोठी होते ना तसं तसं तिला समजते कुठल्या गोष्टीला काय बोलायचं, हे नको मला ते हवे, मिल्क बिस्किट हवे किंवा पॅनकेक हवे, या गोष्टी तिला कळतात आता. सो ती स्वतः सांगते की मला हे नको, हे नाही, ते हवे, असं ती मला सांगते. सो त्याच्यामुळे आता तिला मिल्क बिस्किट हवे. सो आता ते भरवते मिल्क आणि बिस्किट, आणि मग नंतर जेवणाचं अजून काय करायचं कळत नाही आहे. सो असा विचार चालला आहे माझा की ना आज मी बेसनचा चिला म्हणजे बेसनचा पोळा आणि हे डाळ भात बनवेल, पिल्लूला पण तेच. सो चला आता तिला ना पटकन भरवून घेते ती. तर इथे ना मी डाळ करते, कशी करते त्याची रेसिपी तुम्हाला म्हणजे क्विक शेअर करते. दाल तडका बोलतात ना ते, राई टाकलं, जिरं टाकलं, त्याच्यामध्ये अद्रक लसूण जे चिचून घेतलेलं ते टाकलं, त्याला थोडंसं फ्राय केलं. नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकल्या, अगदी तीन कढीपत्ता खूप टाकला आणि नंतर कांदा देखील टाकला. कांदा पण थोडासा गोल्डन ब्राऊन झाला, त्याच्यानंतर मग आपल्याला टोमॅटो ॲड करायचा. तुम्हाला कांदा हवा तर कांदा ॲड करू शकता, नाही पण करू शकता, पण कांदा टाकला ना की थोडी टेस्ट येते दाल तडक्याला. सो टोमॅटो टाकला, टोमॅटो थोडासा जाडसरच जाडसरच कट केला, तो टाकला, त्याला अगदी थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपले घरचे मसाले टाकते, हळद टाकलं, धणे पावडर, गरम मसाला आणि सांबार मसाला पण टाकला. सांबार मसाल्याने कशी थोडीशी चांगली चव येते आणि पिल्लूला देखील आवडतो सांबार मसाला. कुठल्याही तिच्या जेवणात टाकला म्हणजे खिचडीमध्ये ना टाकला की आवडतं तिला. थोडे मसाले परतून घेतले, थोडेसे मसाले जळत होते म्हणून तर पाणी टाकून परतून घेतले आणि नंतर आहे ना थोडंसं ते सॉफ्ट झालं की त्याच्यामध्ये ना मी मिक्स डाळ घेतलेली. मिक्स डाळ म्हणजे मी तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ ह्या तीन डाळच्या एकत्रच मी करते. जी दाल तडका असते ना ती, आणि नॉर्मल डाळ करतो तेव्हा मी फक्त म तूर डाळच यूज करते. सो दाल तडका करायचा असेल ना तेव्हा मी हेच करते. आणि डाळ झाली की आपण त्याच्यावरती तडका द्यायचा. त्याच्यानंतर मी बेसनचा पोळा तयार करायला घेतला. बेसनचा पोळ्याची रेसिपी मी तुम्हाला कधीतरी सांगेल. मस्त लागतो हे बेसनचा पोळा. पिल्लूला मी ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून पण देते. कधी डाळ भात केला ना की मी की हा बेसनचा पोळा असतोच असतो. त्याच्याने थोडंसं बरं वाटतं. म्हणजे तोंडी लावायला आपण जसं लोणचं घेतो ना तसा हा बेसनचा पोळा अगदी क्रिस्पी होतो, मस्त लागतो डाळ भातासोबत. सो आजचा आमचा मेनू असा होता, डाळ भात आणि बेसनचा पोळा. सो दीपकला जेवायला वाढलं, पिल्लूला भरवलं आणि नंतर मग मी जेवली. पटकन भांडी वगैरे आहेत ती घासून घेतली. भांडी आज काही एवढी नव्हती कारण का डाळ भातच होता, त्याच्यामुळे फक्त कुकर होते. तिन्ही कुकर आज बाहेर आले कारण का पिल्लूला डाळ तडका के दिलेली नव्हती. तिला अशी खिचडी टाईप केलेली, दाल खिचडी बोलतात ना त्या टाईप केलेली, आणि आम्हाला दाल तडका केलेला कारण का पिल्लूला एवढं तिखट आवडत नाही. जसं की तडका वगैरे मारून तिला ते नाही आवडत, म्हणजे तिखट ती एवढं खात नाही. सो तिला वेगळं केलेलं आणि आम्हाला एकच केलेलं. सो भांडी वगैरे वॉश केली, नंतर किचन वगैरे क्लीन केला. हे डेलीचं रुटीन आहे, किचन वगैरे क्लीन करा. सो भरपूर दिवसांनी मी व्हिडिओ टाकलेला हा. सो काय समजत नव्हतं काय शूट करू काय नाही, कारण का भरपूर दिवसाचा गॅप पडलेला. सो होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा भेटूया.